घाडगे आहे. माझ्या वडिलांची तब्येत अचानक परवा खराब झालेली. आम्ही सिव्हिल इथे घेऊन गेलेलो, तर तिथे काय उपचाराचं कोण बघितले नाहीत, काय नाही. शेवटी बापू कारंडे यांना कॉल केल्यानंतर ते सांगितले की वस यशोधरा इथे घेऊन या. तिथं आणल्यानंतर बापू यांनी स्वतः हजर राहून बांधकाम कामगार योजनेच्या ह्याच्यातून पंच्याऐंशी हजार रुपयाचा बांधकाम कामगाराच्या विभागाकडून हे करून दिलेलं आहे मदत. तर बापू कारंडे यांचा आणि मॅड तय्यबा मॅडम यांनाही दोघांना सहकार्य केल्याबद्दल मनापासून धन्यवाद म्हणतो.
कार्डधारकांना माझी एक विनंती आहे की शासनाने आपल्याला जे काय योजना दिलेल्या आहेत बांधकाम कामगारच्या माध्यमातून आरोग्य तपासणी करून घेऊन आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सरकार कटिबद्ध झालेलं आहे. तरी सगळ्या बांधकाम कार्डधारकांना माझी विनंती आहे की आपण आरोग्य तपासणी करणाऱ्यांना सहकार्य करून ते आरोग्य तपासणी करून घेऊन जे काय ते शासनाने त्यांना गोळ्या औषध मोफत ठेवलेले आहे. ज्याला कुणाला गुडघ्याचा त्रास आहे, खैराट आहे, अशा लोकांनाही गोळ्या औषध फ्रीमध्ये आपल्याला महाराष्ट्र शासन सरकार देत आहे, तर त्याचा लाभ आपण घ्यावा ही माझी बांधकाम कार्डधारकांना विनंती आहे.